आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
डांगसौंदाणे जवळ बिबट्या जेरबंद, वनविभागाची कामगिरी. बुंधाटे वाड्याचे पाडे येथील तुकाराम अंबर बागुल यांच्या शेतात बिबट्या वन खात्याने पिंजरा लावून पकडलाय. दिनांक चार रोजी पहाटे तीन वाजेच्या सुमारास बिबट्या पिंजऱ्यात अलगद अटकलाय. या बिबट्याने आधी तुकाराम बागुल यांच्या कोंबड्या आणि कुत्रे फस्त केले होते. पिंजरा लावण्याची मागणी तुकाराम बागुल यांनी वनविभागाकडे आठ दिवसापूर्वी केली होती. त्यांच्या मागणीची तात्काळ दखल घेत वन विभागाने त्या ठिकाणी पिंजरा लावला. पिंजरा लावल्यानंतर आज बिबट्या पिंजऱ्यात अडकलाय. याआधी बुंधाटे गावामध्ये दोन बिबटे पकडले. वन खात्याने गुजरात बॉर्डरवर सोडले आहेत. काही हाही बिबट्या गुजरात बॉर्डरवर सोडण्याचे वनपाल सुदाम पवार यांनी सांगितले. याआधी देखील साकोडे येथील राजेंद्र गांगुर्डे यांच्या तीन बकऱ्या व अनेक कुत्रे कोंबडे बिबट्याने फस्त केले. अजूनही एक बिबट्या परिसरामध्ये फिरत असतो असे तुकाराम बागुल यांनी सांगितले. आता तिळवण येथे पिंजरा लावण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली. तेथे पिंजरा लावण्यात येईल, नंतर पुन्हा बुंधाटे येथे पिंजरा लावण्यात येईल असे सुदाम पवार यांनी सांगितले. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक भूषण बोरसे.